सांगली जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालयाच्या वतीने सांगली ग्रंथोत्सव दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस सांगली येथील हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे चौकातील पद्मभूषण कैलासवासी वसंत दादा स्मारकाजवळ राजर्षी छत्रपती शाहू महाराज नगरीमध्ये मोठ्या दिमाखात संपन्न झाला. दोन दिवसीय या संपन्न झालेल्या ग्रंथोत्सवाचा पहिल्या दिवसाचा आरंभ ग्रंथ दिंडीने झाला. या ग्रंथोत्सवाचे उद्घाटन माननीय नामदार डॉक्टर श्री सुरेश भाऊ खाडे, कामगार मंत्री महाराष्ट्र राज्य आणि सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माननीय डॉक्टर श्री राजा दयानिधी जिल्हाधिकारी सांगली तसेच माननीय डॉक्टर श्री राजेंद्र माने ज्येष्ठ साहित्यिक यांची यावेळी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थिती होती. याप्रसंगी सांगली जिल्ह्याचे खासदार माननीय श्री संजय काका पाटील, कोल्हापूर जिल्ह्यातील लोकसभा सदस्य माननीय खासदार श्री धैर्यशील माने, आमदार माननीय श्री गोपीचंद पडळकर, माननीय आमदार श्री अरुण लाड, विधानसभा सदस्य माननीय आमदार श्री जयंत तासगावकर, माननीय आमदार जयंत पाटील.
विधानसभा सदस्य आमदार सुधीर गाडगीळ, विधानसभा सदस्य माननीय आमदार श्रीमती सुमनताई पाटील, आमदार माननीय डॉक्टर श्री विश्वजीत कदम, आमदार श्री मानसिंग नाईक, आमदार श्री विक्रमसिंग सावंत यांची प्रमुख उपस्थिती होती.
यावेळी जिल्हा ग्रंथालयाच्या वतीने उत्कृष्ट वाचक यांचाही सत्कार करण्यात आला. याप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून ज्येष्ठ विचारवंत आणि साहित्यिक माननीय डॉक्टर बाबूराव गुरव यांची प्रमुख उपस्थिती होती. या मार्गदर्शनपर व्याख्यानात ते म्हणाले.
आणि जिल्हा ग्रंथालय अधिकारी माननीय अमित सोनावणे साहेब आणि त्यांच्या टीमच्या माध्यमातून हा जो आपण ग्रंथोत्सव साजरा करत आहात आणि या ग्रंथोत्सवामध्ये सर्वसामान्य नागरिक आणि भारतीय राज्यघटना या विषयावरती मांडणी करण्यासाठी मला आपण निमंत्रित केलं याबद्दल सर मी आपला खूप खूप ऋणी आहे. आपण सर्वजण ग्रंथालयाच्या क्षेत्रामध्ये काम करता, ग्रंथांच्या सानिध्यात असता. आपल्या प्रत्येकाचं आयुष्य इतकं मोठं नाहीये की सर्व क्षेत्रातील अनुभव आपण स्वतः घेऊ शकतो आणि त्यामुळं ज्ञानाच्या क्षेत्रामध्ये काय काय घडलेलं आहे पूर्वी आणि त्यामध्ये कुठल्या पद्धतीचा बदल करणं आवश्यक आहे आणि आता आपल्यावरती काय जबाबदारी आहे, इतिहास काय आहे आणि त्या इतिहासावरून आपण काय बोध घ्यायचा आहे, काय धडा घ्यायचा आहे, यासाठी ग्रंथालय ही अनन्यसाधारण ज्ञानाची खजिने आहेत आणि त्याच्या संपर्कात तुम्ही असता, तुमचा मला खरोखर खूप हेवा वाटतो. आज या ग्रंथालयाच्या संदर्भामध्ये एक अशी मला आठवण येते की माझे काका एन डी पवार म्हणून हे ग्रंथपाल होते. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी शिक्षण घेतलं, ग्रंथालयामध्ये सहाय्यक म्हणून काम कर, कर, करत असताना ते रयत शिक्षण संस्थेमध्ये ग्रंथपाल झाले. ग्रंथालयाच्या संदर्भामध्ये इतकं कमिटमेंट त्यांचं होतं की त्यांचा मृत्यू झाल्यानंतर माझ्या शरीराचा वापर माझ्या विद्यार्थ्यांसाठी, मेडिकलच्या विद्यार्थ्यांसाठी अभ्यासासाठी व्हावा हा संकल्प त्यांनी केलेला होता आणि त्यांनी देहदान केलेलं होतं आणि म्हणून त्यांची मला आठवण प्रामुख्याने येते. आजचा जो विषय आहे तो सर्वसामान्य नागरिक आणि भारतीय संविधान असा हा विषय आहे. आता आपण सर्वसामान्य नागरिक झालेलो आहोत की नाही हा तसा मोठा संशोधनाचा विषय आहे आणि आपण आपण नागरिक आहोत की नाही याची आपण चर्चा नंतर करूया, पण पहिल्यांदा आपण हे समजून घेऊया की संविधान काय असतं आणि संविधानाची खरोखर आवश्यकता आहे का. म्हणजे सातत्याने या देशाचा जर विचार केला तर संविधानाच्या संदर्भामध्ये भावनिक पद्धतीनं बोललं जातं. बऱ्याच वेळेला संविधानाच्या संदर्भामध्ये गैरसमज पण मोठ्या प्रमाणामध्ये पसरवले जातात. मग काय बाबा, खरोखर संविधानाची तशी आवश्यकता आहे का, हा प्रश्न आपण समजून घेतला पाहिजे. लक्षात ठेवायला पाहिजे की आपण टोळीच्या स्वरूपामध्ये राहत होतो आणि टोळीच्या स्वरूपामध्ये राहत असताना मग ज्याला आपण राज्य व्यवस्था निर्माण झाली, राजेशाही निर्माण झाली, काही ठिकाणी ज्याला आपण हुकुमशाही निर्माण झाली आणि हळूहळू आपण लोकशाहीकडे आपला प्रवास सुरू केलेला आहे. आणि लोकशाहीमध्ये ॲक्च्युली संविधानाची व्याख्या करत असताना जगामध्ये कुठल्याही देशामध्ये जर तुम्ही गेला तर त्याचे तीन अवयव असतात. त्याला आपण विधायिका एक म्हणतो, कार्यपालिका एक म्हणतो आणि न्यायपालिका एक म्हणतो. म्हणजे विधायिका कायदे बनवतं, कार्यपालिका कायद्यांची अंमलबजावणी करणं करतं आणि न्यायनिवाडा करण्याचं काम जे असतं ते न्यायव्यवस्था करत असतं. आणि कुठल्याही यंत्रणेमध्ये ज्या वेळेला इतक्या सर्व प्रकारच्या शक्ती एकवटतात, स्टेट ज्याला आपण म्हणतो ती एक एक अत्यंत सर्वशक्तिमान अशा पद्धतीची यंत्रणा ज्यावेळेला बनते आणि या स्टेटच्या माध्यमातून जर तुम्ही स्टेटच्या तुलनेमध्ये जर सर्वसामान्य माणसाचा जर तुम्ही विचार केला तर सर्वसामान्य माणूस त्या मानानं फारच दुर्बल आणि शक्तिहीन असतो. मग अशा सर्वसामान्य माणसाचं संरक्षण जर करायचं असेल तर त्या स्टेटवरती काहीतरी नियंत्रण असायला पाहिजे आणि ते नियंत्रण म्हणजे ही राज्यघटना आहे.
बसलेल्या बंधू आणि भगिनी, खरं तर सोनवणे सर, मला संविधानाचा परिसंवाद सोनवणे सर खरं तर मला संविधानाचा परिसंवाद ऐकायचा होता. त्यासाठी मी लवकर म्हणजे सांगलीत आलो लवकर, अकरा बारा वाजता आलो. पण आलोय तर म्हणलं जरा डॉक्टरना डोळे दाखवूया. आणि ट्रॅजेडी अशी झाली की ते केबिनमधनं डॉक्टर सोडूनच तुमचा सारखा फोन आणि ते केबिनमधून सोडायला तयार नाहीत. मी त्यांना म्हटलं होतं मला साडेचारला गेलं पाहिजे, तरी मला थोडा वेळ झाला. थोडा म्हणजे बरा पंधरा मिनिटं वेळ झाला. त्याबद्दल मी पहिल्यांदा आपली दिलगिरी व्यक्त करतो. सहकारी मित्रो, सांगली जिल्हा ग्रंथालय विभाग शासन पुरस्कृत हा सांगली जिवंत आहे आणि तो चांगल्या पद्धतीने काम करतोय. हे गेल्या दोन दिवसात सगळ्या जिल्ह्यातल्या लोकांना आणि बाहेरच्या सुद्धा लोकांना कळलेलं आहे. या तीन दिवसामध्ये मी आकडे मोजायला लागलो तोपर्यंत माझा नंबर आला. साधारणपणे पन्नास एक लोक आपल्यासमोर विचार मांडून गेले आणि आज आपण आता समारोपाला आलो. या समा ह्याचा म्हणजे कार्यक्रमाचा समारोप करताना मला थोडं समाधान होतं. त्याचं कारण कुठलाही शासकीय कार्यक्रम असेल तर तिथले अनुभव आमचे काही तेवढे बरे नाहीत. माफ करा सर, अनुभव बरे नाहीत म्हणजे एक तर बरेचसे कार्यक्रम तांत्रिकपणे चालतात, जिवंतपणा नसतो. बऱ्याचशा कार्यक्रमामध्ये त्यांच्या हक्काचे लोक नाईलाजाने बसलेले असतात. आणि मला एका तर अधिकाऱ्यानं मोठ्या मला पत्र लिहून कळवलं होतं, येऊन भाषण करून जाण्याची व्यवस्था करावी, व्यवस्था करावी. आणि मी मी त्यांना कळवलं मी आलो असतो पण मला येणं शक्य नाही, हा, मी जरा अडचणीत आहे त्यामुळे मला येणं शक्य नाही, म्हणून मी काही येत नाही. पुढच्या वेळी व्यवस्थेला मी येतो. कारण पत्राचा ड्राफ्ट ठरलेला एका ठिकाणी तर तुम्ही वेळेत आला नाही आणि व्यवस्थित भाषण केलं नाही तर मानधन मिळणार नाही. म्हणजे हे शासकीय कार्यक्रमाचे अनुभव आहे. पण हा कार्यक्रम शासकीय वाटतच नाही, वाटत नाही म्हणजे आहे शासकीय, पण हा जिवंत कार्यक्रम आहे. या कार्यक्रमामध्ये विशेषतः बाहेर जे माझं भाषण बाहेरचे लोक ऐकत असणार, ग्रंथालय त्या परिसरामध्ये खूप लोक आहेत. मला प्रश्न पडला होता इथे येताना, माझ्या बरोबर जे माझे सहकारी आहेत अमर खोत नावाचे, त्यांना मी म्हटलं आता पायऱ्या बऱ्याचशा चढावं लागणार आणि कार्यक्रम बहुतेक त्यांनी तुमच्या ऑफिसमध्येच असेल असं मला वाटतं. आणि फार तर ग्रंथालयाचे काही लोक असतील ज्यांचं घोंगडं अडकलंय तेवढे शिल्लक राहणार असं मला वाटलं होतं. पण मी इकडून आलो, येतानाच मला दिसलं गांधी पुतळ्याजवळ आल्यावर, कारण इथं गर्दी आहे, बाहेर चांगला मंडप टाकलाय, बाकीच्या गोष्टी आहेत. या संघाशी मी जुना संबंधित आहे, कारण सगळीकडं जमेल तिथं ग्रंथालय सुरू करणं हेच आमचं काम असल्यामुळं बऱ्याच वेळेला माझा संबंध या याच्याशी येतो ऑफिसशी. पण आत्ताच तुमचा एकूण माहोल, एकूण उत्साह, दृष्टिकोन सगळं पाहिल्यानंतर मला खूप मोठा आनंद झाला. आता आमचे मित्र बोलताना म्हणजे क्रांतीपीठावर आता बोला, जे वाचनाचा कार्यक्रम, पुस्तकांचा कार्यक्रम हा क्रांतीचा कार्यक्रम असतो, हे अतिशय सुंदर, सुबक आणि खरं त्यांनी एका वाक्य वाक्यात सांगितलं.
याप्रसंगी निवासी जिल्हाधिकारी माननीय ज्योती पाटील तसेच जिल्हा क्रीडा अधिकारी माननीय किरण बोरवडेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने जिल्ह्यातील ग्रंथालयाचे प्रतिनिधी, साहित्य रसिक आणि विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी सांगली जिल्ह्याचे जिल्हा ग्रंथालय अधिकारी आणि कार्यक्रमाचे मुख्य संयोजक माननीय श्री अमित सोनवणे साहेब यांनी सर्व उपस्थित आमचे आभार मानले आणि या सांगली ग्रंथोत्सवाची सांगता झाली. याप्रसंगी पुस्तक प्रदर्शनाचे आणि विक्रीचे स्टॉलही मोठ्या प्रमाणात लावण्यात आले होते.
सर गेले? सर सर गेलेत काय?
सर तेच मी बघते, सर गेले की काय, का थांबले तिथे, कारण अजून सत्र आहे वाटतं.
हो, अजून एक आहे बहुतेक समारोपाचं काहीतरी आहे.
हा.
सर मला म्हणले येतोय पाच मिनिटात. थांबा की सर, चहा वगैरे घ्या. येऊ का मग सर? बरं बरं. त्यांची ओळख आहे का? काय आलं?
सर आले का?
गाडी तुमचं.